आणि आपण आपल्या अनमोल वेळ काढून या क्रमात उपस्थित राह उपस्थित दिल्याबद्दल श्री आप्पासाहेब व त्यांच्या परिवारातर्फे व माझ्याही तर्फे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम. तसेच मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू सुसंस्कृतीप्रमाणे आपण आलेल्या पाहुण्यांचा परिचय व स्वागत करूया. किसान पट किसान पाठशाळा बडवानीचे संस्थापक, किसान खर्च आधा उत्पादन जादा
पाठशाळा.
चे संपादक
याचे स संस्थापक डॉक्टर बलराम
हो नरोत्तम भाई.
किसान
बलराम हां बलराम किसान बडवानी यांचे स्वागत श्री अनिल आप्पा करतील.
किसान
फोटो काही काढू नाही.
व्हिडिओ बनेल होता मग.
नारळ की घर नारळ.
सब नारियल, माला, शाल, मतलब इधर ही रखने वाले हैं मुझे, महाराष्ट्र में ही, महाराष्ट्र में ही रखने वाले हैं.
अच्छी बात है ना फिर तो, बहुत बढ़िया बात है.
संस्कृती नाही येतो, संस्कृती नाही.
Thank you.
Narottam भाई हा.
तसेच किरण किसान सर यांच्या स्वागत राजेंद्रभाई परिवर्तन करतील.
केळाना रोपा त्याला लगाची जेवाय.
पिपुळद ना पिपुळद ना सुभाष पटेल शुभासन
तसेच सारंग किसान सर यांच्या स्वागत सुभाषभाई करतील पिपळकर.
सुभाष भाई लागला सुभाष पटेल.
त्यांना
हा ये भाई,
यावाई आहे देखो सही सही नाराज हो आहे. आता तुमच्या राहूनच गेलं ना.
आम्ही काढून घेऊ फोटो.
आपल्याला आता डॉक्टर बलराम सर यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करू. धन्यवाद.
मोठे बोला ना नाना जरा सांभाळा तुम्ही म्हणे. बट.
एकटी जोडे पाहिजे ते
इंट्रोडक्शन एक कर.
स्पीकर ठेवा.